अखंड विश्वाला शांततेचा संदेश देणारे तथागत सिद्धार्थ गौतम बुद्ध महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना प्रथमतः विनम्र अभिवादन, तसेच कालकथित संजय कांबळे यांनाही विनम्र अभिवादन. आज दिनांक 23/6/2024ला पंचशील नगरमधील रहिवासी कालकथित संजय गणपत कांबळे यांचं दिनांक 23/6/2024 23ला अल्पशा आजाराने दुःखद झालं होतं. आज त्यांना संपूर्ण एक वर्ष झालेलं आहे. आज त्यांच्या कुटुंबियातील त्यांच्या पत्नी शोभा कांबळे, त्यांचे चिरंजीव तुषार कांबळे व मुलगी धनश्री कांबळे यांच्या माध्यमातून व संपूर्ण कुटुंबाच्या वतीनं आज सम्यक बुद्धविहारामध्ये हा प्रथम स्मृतिदिन संपन्न करण्यात आला. यावेळेस उपस्थित असणारे पंचशीलनगरचे रहिवासी उत्तम देवकर, सुशांत कांबळे, राव कांबळे, गणेश कांबळे, मनोज कांबळे, सचिन कांबळे, करण कांबळे, प्रज्वल कांबळे, सुशांत कांबळे आदी सर्व मान्यवरांच्या माध्यमातून हा कार्यक्रम संपन्न करण्यात आहे. यावेळी दशरथ कांबळे, भारतीय बौद्ध महासभेचे सचिव, यांनी सांगितले की जावली तालुक्यामध्ये जसं आपण वृक्षारोपण करतो त्याप्रमाणे ह्यावेळी 2024ला ज्येष्ठ पौर्णिमेचे औचित्य साधून व संजय कांबळे यांच्या आठवणीला उजाळा देण्यासाठी या कुटुंबाच्या वतीनं आज आपण पंचशील नगरमध्ये वृक्षारोपण करणार आहोत. आणि या वृक्षारोपणच्या वेळेस उपस्थित असलेले सर्व भारतीय बौद्ध महासभेचे जावली तालुक्याचे अध्यक्ष आयुष्यमान संतोष खरात साहेब, तसेच भारतीय बौद्ध महासभेचे उपाध्यक्ष बौद्ध अनिल अनिल शिंदे, तसेच आदी मान्यवर व बल्ला गुरुजी हेही या ठिकाणी उपस्थित होते. अशा प्रकारे हा जो कार्यक्रम आहे हा भारतीय बौद्ध महासभा व पंचशील नगर कुडाळ यांच्या वतीनं या ठिकाणी आयोजित करण्यात आला आहे की निसर्गामध्ये पर्यावरणाचा ऱ्हास होत चालला आहे, त्या ऱ्हास न होण्यासाठी हा वृक्षारोपणचा कार्यक्रम संपन्न केलेला आहे व तथागत गौतम बुद्ध ज्या ठिकाणी ज्ञान प्राप्त झाले असे बोधिवृक्ष या पंचशील नगरमध्ये वृक्षारोपण करण्यात आलेलं आहे. यावेळी दशरथ कांबळे यांनी सांगितलं की जावली तालुक्यामध्ये आतापर्यंत 150च्या आसपास बोधिवृक्षाची लागवड केलेली आहे आणि इथून पुढेही धम्माची रथ हा अग्रेसरपणे अविरतपणे चालू ठेवणार आहोत. यासाठी सर्व पंचशील नगरवासियाच्या सोबत संपूर्ण जावली तालुक्याच्या प्रत्येक गावामध्ये हा उपक्रम हा लागू करणार आहोत. या वेळेस बोलताना दशरथ कांबळे व त्यांच्या बहीण उषा घोडके यांनी या संजय कांबळेच्या विषयी परिपूर्ण माहिती दिली. कारण या बौद्ध वस्तीमध्ये चांगल्या प्रकारे अजातशत्रू व्यक्तिमत्व असले संजय कांबळे हे आपल्यातून निघून गेले आणि त्यांची आठवण कायमस्वरूपी राहील असे उषा घोडके यांनी सांगितले. तसेच उत्तम देवकर यांनीही पूर्ण यांच्या संपूर्ण माहिती दिली.
मी तर दररोज घालतो.
अशी सखोल माहिती देऊन या ठिकाणी हा पूर्ण कार्यक्रम संपन्न करून हा वृक्षारोपणचा कार्यक्रम या पंचशील नगरमध्ये कुडाळमध्ये हा संपन्न झाला. यावेळेस उपस्थित असलेले सर्व मान्यवर व पंचशीलमध्ये उपासक उपासिका सर्व नातेवाईक यावेळेस उपस्थित होते आणि या कार्यक्रम हा शेवट करण्यात आला. सर्वांना मनपूर्वक सविनय जय भीम.
या की अध्यक्ष, या की. सापडली?
नाही सापडली.